वन्यजीव कायदा जो असतो त्यानुसार आपण ही प्राण्यांवर याचा आत्मघाती हल्ला करू शकत नाही किंवा आत्मघाती हल्ला याच्यानं होत नाही, यांना कोणाचं नुकसान होत नाही, हा छर्रा कोणाच्या शरीरातही जात नाही, त्यामुळं त्याचा काही प्रॉब्लेम नाही. पण कोणावर डायरेक्टली फायर केला तर प्रॉब्लेम येतो, ते तुम्हाला मी वाचून सांगतो. जर तुम्ही चुकीच्या पद्धतीनं जर airgun वापरले तुम्हाला काय होऊ शकतं हे बघा. यासाठी दोन अटी पूर्ण करणे आवश्यक आहे. कॅलिबरची मर्यादा मी तुम्हाला सांगितली. गोळीचा व्यास जे म्हणतो 0.177 इंच असावा, जो या डब्बीवर दिला आहे 0.177 इंच आणि 4.5 mm म्हणतात. आणि मी जी हवा म्हणली तुम्हाला, हवेचं जे प्रेशर आहे हे 20 जूलपेक्षा कमी असलं पाहिजे, तर अशा airgunला आपल्याला महाराष्ट्र आणि भारतामध्ये परवाना लागत नाही. आता याच्या उलट जर ही पॉवर 0.177पेक्षा मोठा बोर जर असेल, म्हणजे छर्रा आणि याचा जे होल आहे आणि 20पेक्षा उल जर जे जूल ऊर्जा जर जास्त देत असेल तर त्याला अग्निशस्त्र म्हणजे आपण जे काय म्हणतो फायर आर्म, त्याच्या अंतर्गत तुम्हाला लायसन घ्यावं लागतं. आणि लायसन घेण्यासाठी जवळच्या जिल्हाधिकारी कार्यालयाला भेट द्यायची, डिस्ट्रिक्ट मॅजिस्ट्रेट किंवा संबंधित प्राधिकरणातून परवाना घेणे आवश्यक आहे. आता खरेदी केल्यानंतर, खरेदी करताना तुम्हाला जे काही दुकानदार आहे तुम्हाला ओळखपत्र मागणार, तुमचं पॅन कार्ड मागणार, आधार कार्ड मागणार आणि वय तुमचं 18च्या पेक्षा जास्त असायला पाहिजे. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला airgun वापरायची असेल शूटिंगसाठी, हॉबीसाठी, घरात ठेवायला, तरी तुमचं वय 18च्या पेक्षा जास्त असलं पाहिजे. आता विक्रेत्याकडून GST bill घ्यायचं. GST bill घेतल्यानंतर त्या बिलावर तुमच्या बंदुकीचा सिरियल नंबर असला पाहिजे. त्याच्यानंतर त्याचं कॅलिबर तपासून घ्यायचं की बुवा 1.77पेक्षा मोठी तर नाही आहे, म्हणजे 4.5 mmपेक्षा. आता हे बघा, या बंदुकीवर आहे माझा सिरियल नंबर आहे आणि माझा कॅलिबर आहे, तर ही एक काळजी पाहायची. आणि शक्यतो दुकानदार विकतच नाही, कारण त्यांनाही लायसन असतं, त्यांची परमिशन बाद होऊ शकते, त्यामुळे दुकानदार लोक ही चुकी करतच नाही. ओके, आता पुढे जाऊया आपण. airgun नेहमी रजिस्टर आणि परवानाधारक विक्रेत्याकडून खरेदी केले गेली पाहिजे, GST bill घेतलं गेलं पाहिजे. आणि जर तुम्ही समजा बुलढाण्याहून airgun समजा चिखलीला चालवली तर ती एखाद्या बॉक्स पॅकमध्ये अनलोड कंडिशनमध्ये, आता ही जी airgun आहे जरी खाली होत नसेल तर ही अनलोड कंडिशनमध्ये, आणि याला लोडिंग कंडिशन म्हणतात. आता इथं जर चुकून तुम्ही हे दाबलं तर हे उडतं. मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं, लोडिंग कंडिशनमध्ये जर खटका दाबला तर ही बंदूक आपल्या तोंडावर लागू शकते. तर अनलोड कंडिशनमध्ये तुम्हाला पॅकिंगमध्ये याची वाहतूक करावी लागते, ती एक मात्र काळजी घ्यावी लागते. आता तुम्ही लोड केली आणि तुम्हाला जर वापरायची नसेल आणि अनलोड करायची असेल तर ते लगेच सांगतो तुम्हाला. याला थोडं एक सिंगल प्रेस खाली करायचा एवढा, आणि मग परत आपला जो हे घोडा तो दाबून ठेवायचा आणि याला हळूहळू रिलीज करायचा. या.